विसरवाडीचे नरेंद्र मोरे यांची पंधरा हजार फुटावरून स्काय डायव्हिंगची थरारक झेप. वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्धार करत विसरवाडीचे तरुण नरेंद्र मोरे यांनी थेट ब्राझीलमधील जगप्रसिद्ध स्काय डायव्हिंग झोनवर पंधरा हजार फूट उंचीवरून धाडसी झेप घेतली. प्रचंड धैर्य, आत्मविश्वास आणि साहसाचा उच्चांक गाठणारी ही उडी त्यांच्या मित्रपरिवारासह स्थानिकांसाठीही अभिमानाची ठरली आहे. उडी दरम्यानचे क्षण, मुक्तपणे आकाशात केलेली झेप आणि हवेतील अद्वितीय अनुभव कॅमेऱ्यात अप्रतिमरित्या कैद झाला असून त्यांचा फोटो, व्हिडिओंना सोशल मीडियावर उल्लेखनीय प्रतिसाद मिळत आहे. नरेंद्र मोरे यांचा हा वाढदिवस थरार, भावना आणि साहसाचा परिपूर्ण संगम ठरला आहे. सम्राट V seven news, Nandurbar जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी.